साने गुरुजी शैक्षणिक संकुलात रंगणार तीन दिवसीय शिक्षण महोत्सव. कालिदास माने यांची पत्रकार परिषदेत माहिती. लातूर शहरातील साने गुरुजी शैक्षणिक संकुलात अकरा, बारा आणि तेरा मार्च दरम्यान तीन दिवसीय शिक्षण महोत्सव रंगणार असल्याचे आयोजक साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे सचिव तथा महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेचे संस्थापक अध्यक्ष श्री कालिदास माने यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. तीन दिवस चालणाऱ्या या शैक्षणिक महोत्सवास मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता हरिभक्त परायण ज्ञानेश्वर वाबळे महाराज आळंदीकर यांच्या हस्ते कैलासवासी शामराव माने यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण आणि कीर्तनाने होणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ उदय गवारे हे राहणार आहेत. तसेच बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सुप्रसिद्ध व्याख्याते तथा प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहाने यांचे मी असा घडलो या विषयावर व्याख्यान असून या चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक भारत सातपुते हे उपस्थित राहणार आहेत. शिक्षण महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता नागाबुवा वाचनालय हेळंब आणि लातूर जिल्हा वाचनालय संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा ग्रंथालय संघाने चाळीसवे वार्षिक अधिवेशन होणार आहे. या चाळीसव्या अधिवेशनाचे उद्घाटन औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार करणार आहे. तर अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार राहणार असून कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून जिल्हाधिकारी श्रीमती वर्षाताई ठाकूर घुगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदरील कार्यक्रम बार्शी रोडवरील कातळे नगर येथील बार्शी रोड लातूर येथील नंदादीप विद्यालयाच्या स्वर्गीय शामराव माने सभागृहात होणार आहे. तर सदरील कार्यक्रमास लातूर जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी आणि नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे सचिव कालिदास माने आणि जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष प्र प्रभाकर कापसे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस कालिदास माने, अशोक देडे, प्राचार्य शत्रुघ्न चव्हाण, मुख्याध्यापक इस्माईल शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी साने गुरुजी शैक्षणिक संकुलाच्या वतीनं तीन दिवसीय शिक्षण महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. माझे वडील कैलासवासी शामराव यशवंतराव माने यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज यांच्या हस्ते आपण पुतळ्याचं अनावरण करतो आहोत. त्यानिमित्ताने त्यांचं ते राष्ट्रीय दर्जाचे कीर्तनकार असल्यामुळं त्यांचंही कीर्तन आपल्याला सगळ्या समाजाला, आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर दिनांक बारा मार्च रोजी मी कसा घडलो हे व्याख्यान जागतिक कीर्तीचे प्लास्टिक सर्जरीकार आदरणीय विठ्ठल लहाने साहेब यांच्या व्याख्यानाचा लाभ मुलांना आदर्श म्हणून मिळावा यासाठी व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. आणि तेरा तारखेला मी लातूर जिल्हा ग्रंथालय संघ व नागाबाबा वाचनालय हेळंब यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर जिल्हा ग्रंथालय संघाचं वार्षिक अधिवेशन आपण त्या ठिकाणी घेत आहोत. आणि या निमित्ताने या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गजानन कोटवार साहेब उपस्थित राहणार आहेत. याबरोबर आपल्या जिल्ह्याच्या एक अतिशय चांगल्या जिल्हाधिकारी माननीय वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम हेही उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने ग्रंथालयातल्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दिवसभर दोन तीन सत्राचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून अशा या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये आम्ही लातूरकरांना, बाकीच्या सगळ्या भाविक भक्तांना विनंती करतो आहोत की या शैक्षणिक महोत्सवाचा लाभ घ्यावा आणि या निमित्ताने आपण लेकरांना, आई वडिलांना एक चांगला मूल्याचा संदेश, चांगले मूल्य मुलामध्ये रुजवावे यासाठी हा साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचा प्रयत्न आहे.